महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये स्कूल व्हॅनमधून मुलं पडल्याप्रकरणी स्कूल व्हॅन चालक आणि दोन केअरटेकर महिला अशा तिघांविरोधात अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी गुन्हा दाखल करत त्यांना बेड्या ठोकल्यात. तसंच तपासात शाळेची चूक आढळल्यास फातिमा शाळा प्रशासनाविरोधातही गुन्हा दाखल केला जाईल, अशी माहिती डीसीपी सचिन गोरे यांनी दिली आहे. अंबरनाथच्या फातिमा शाळेतून नर्सरीच्या मुलांना घेऊन जाणाऱ्या भरधाव स्कूल व्हॅनमधून दोन चिमुकले विद्यार्थी पडल्याची घटना आज सकाळी कल्याण बदलापूर राज्य महामार्गावर घडली होती. यात एक विद्यार्थी गंभीर जखमी झाला असून दुसरा किरकोळ जखमी झालाय.
माझ्या पुढे ती व्हॅन चालली होती आणि चालू गाडीमध्ये डिक्की उघडी होती, ते दोन पोरं पडले आणि ते पोरं पडले त्या मागे मी उभा होतो. मी गाडी आडवी उभी लावली रस्त्याच्या मध्ये आणि ते दोन पोरांना उचललं. मग व्हॅनवाला पुढे गेला. नेताजी मार्ग जो टर्निंग आहे त्या लोहारच्या दुकानासमोर, तिथं त्याने गाडी थांबवली, दोन पोरं उचलले. त्याच्यानंतर मग सगळी पब्लिक जमा झाली. मागे ते असं डिक्कीच्या मागे बसायचा, त्याच्यावरून ते पोरं पडले खाली आणि लागलं त्या डोक्याला मार लागला, एकाला थोडं कमी लागला, एकाला डोक्याला लागला मार. तो सुसाट चालला होता, डिक्की उघडली, डिक्की उघडली तशी ती पोरं खाली पडली आणि त्याच्या मागे मी होतो. मी CNG भरायला येत होतो इकडं, पण 10-15 असतील.
आज अक्षरशः तो मुलगा डिकीतून पडला, पडल्यावर सुद्धा तो ड्रायव्हर पुढे निघाला होता. आता हे जे होते या रिक्षा चालकांनी त्यांना उचलून ते विद्यार्थी उचलले आणि त्यांना गाडी टाकलं. आम्ही त्यांना म्हणलो की हॉस्पिटलमध्ये घे, तो हॉस्पिटल करताही थांबला नाही. शेवटी आम्ही गाडीचा पाठलाग करून ती गाडी थांबवली. त्यानंतर ते मुलं इथं आम्ही आणून ॲडमिट केलेले आहेत. नाही, कारवाई झालीच पाहिजे ना, वारंवार कारवाई झालीच पाहिजे यांच्यावरती, कारण की हे त्यांचं रोजचं झालेलं आहे. ओव्हर सीट भरायचं. आता या गाडीमध्ये कमीत कमी 12 ते 15 विद्यार्थी होते आणि सोबत 2 लेडीज पण होत्या. जर 2 लेडीज असून सुद्धा जर हे लहान लहान मुलं पडत असतील मग यांची सुरक्षा कुठे आहे, हा प्रश्न आम्हाला विचारायचा आहे. नाही, ही जी शाळा होती ही फातिमा स्कूल आहे, तर फातिमा स्कूलची पण तेवढी जबाबदारी आहे की आपला विद्यार्थी शाळेत असो किंवा शाळेच्या बाहेर असो, तो घरेपर्यंत पोहोचत नाही, ती जबाबदारी ती शाळेचीच असली पाहिजे.
लोगों को इतना समझ में नहीं आता है कि उसमें बच्चे भेड़ बकरियों की तरह ना भरे, एकदम लिमिटेड बच्चे रखे। अभी वो बच्चा इतना बेदर्दी से गिरा है कि उसका स्काल्प दिख रहा है, सर पे इतना बेकार मार लगा कि उसका स्काल्प दिख रहा है। इसका जवाबदार कौन? जीआर के मुताबिक स्कूल को हर गाड़ी का ध्यान देना होता है, पेरेंट्स को हर गाड़ी का इन्फॉर्मेशन पुलिस स्टेशन में देना होता है, लेकिन इसमें इन लोगों ने किसी ने नहीं किया। अभी उनका कहना है कि हमारा एक गाड़ी ख़राब हुआ था करके हम लोग ने, जबकि डेली ये गाड़ी में बच्चे आते हैं।
स्कूल और प्रशासन, ये जो स्कूल ड्राइवर वैन जो है, इनकी जो लापरवाही है ना, ये किसी ना किसी बच्चे का जीवित हानि करके ही मानेंगी। ये लोग ऐसा मानने वाले हैं नहीं। इस घटना के बाद इन पे कड़क कार्रवाई हो, अंबरनाथ पुलिस पे पूरा भरोसा है कि ये कड़क कार्रवाई इन पे करेगी, लेकिन इसके ऊपर स्कूल की तरफ से भी कार्रवाई होनी चाहिए। और स्कूल जो है अपने बच्चों जब जा रहे हैं तो उन पर ऐसा केयरलेस पना नहीं करना चाहिए, उनको घर पहुंचने तक का सुरक्षित ऐसा कुछ वातावरण निर्माण करना चाहिए, स्ट्रिक्टनेस स्कूल लाना चाहिए अपने।
या विद्यार्थ्यांवर उपचार सुरू असून दुसरीकडे अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी या अवैध स्कूल व्हॅन चालकासह 2 केअरटेकर महिलांच्या विरोधात गुन्हा दाखल करत त्यांना बेड्या ठोकल्यात. या प्रकरणाचा तपास सुरू असून त्यात शाळेची चूक आढळली तर शाळा प्रशासनाविरोधातही गुन्हा दाखल केला जाईल. तसंच या अवैध आणि धोकादायक प्रवासी वाहतुकीबाबत RTO प्रशासनाला कळवलं जाईल, अशी माहिती DCP Sachin गोरे यांनी दिली आहे.
अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाणेमधला हा त्याच्या हद्दीतला हा प्रकार आहे. संबंधित जो स्कूल आहे त्या स्कूल व्हॅनमधून मुलं पडल्याचा प्रकार निदर्शनास आला होता. त्या अनुषंगाने गाडी चालक व केअरटेकर, दोन केअरटेकर अशा तिघांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संबंधित शाळा प्रशासनामध्ये कोणी दोषी असेल तर त्यांच्यावरती गुन्ह्याच्या तपासामध्ये पुढील कारवाई करण्यात येईल. शिवाय या संदर्भाने जे RTO office आहे त्यांना पण कळवण्यात येणार.
निखिल चव्हाण, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.